तांदळाचे खिच्चे पापड कसे करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काही वेळेस पापडांना चिरा जातात किंवा तुकडे पडतात, व्यवस्थित लाटले जात नाहीत, खूप जाड होतात, तेलामध्ये टाकल्यानंतर अजिबात फुलत नाहीत. तर अशा वेळेस आपण तांदळाच्या पिठीचं प्रमाण किती घ्यायचं, कोणते तांदूळ वापरायचे, पाणी किती घ्यायचं, त्यानंतर यामध्ये पापडखार किती घालायचा, या सर्वांचं परफेक्ट प्रमाण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. कपने, वाटीने किंवा किलोच्या प्रमाणामध्ये साहित्य किती मोजून घ्यायचं हे सगळं डिटेलमध्ये व्यवस्थित सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्णपणे पहा. इथे तुम्ही पाहू शकता की तांदळाचे आपले हे खिच्चे पापड किती छान दुप्पट ते तिप्पट छान असे फुलले गेलेले आहेत आणि एकदम हलके होतात, तोंडात टाकताच विरघळणारे असे बनतात, अजिबातही तेलकट होत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे तांदळाचे खिच्चे पापड बनवण्यासाठी मी इथे 1 किलो हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणताही इडलीसाठी जो जाड तांदूळ वापरता, ज्याचा भात मोकळा होतो असा कोणताही तांदूळ वापरू शकता. तर हे तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतलेत. आता हे आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. रेशनचे तांदूळ थोडे जास्त काळसर असतात, त्यामुळे आपण याला हलक्या हाताने असं चोळून चोळून धुवून घेणार आहोत. म्हणजे याचा जो काळसरपणा आहे तो सगळा निघून जाईल आणि तांदूळ छान पांढरे शुभ्र होतील. पर्यायाने आपले पापडसुद्धा चांगले पांढरे शुभ्र होतील. तर हे बघा, तांदूळ आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे आपण एका चाळणीमध्ये निथळून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला एका सुती कापडावरती हे तांदूळ घरातच फॅनखाली सुकत ठेवायचे आहेत. आता उन्हाळा असल्यामुळे 4 ते 5 तासांमध्ये तांदूळ व्यवस्थित सुकले जातात. हे तांदूळ आपल्याला घरातच सुकवायचे आहेत. हे बघा, तांदूळ चांगले सुकल्यानंतर आपल्याला गिरणीवरती चांगले बारीक दळून आणायचे आहेत आणि त्यानंतर हे पीठ व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. तर हे बघा, तांदूळ मी सुकवून घेतले आणि त्याचं पीठ दळून आणलेलं. 1 किलो पिठाचे एकाच वेळी पापड करणं शक्य नाही, त्यामुळे मी इथे वाटीने 2 वाट्या इतकं पीठ मोजून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला एकदम बारीक दळून आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला पीठ बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले खिच्चे पापड एकदम छान होतात. आता ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. 1 वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी परफेक्ट होतं.
आता 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे इथे मी 3 वाट्या पाणी घेत आहे. हे बघा, इथे 3 वाटी पाणी मी एका कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. आता पापडखार घालायचा आहे. पापडखार इथे मी पोहे खाण्याच्या चमच्याने साधारण 0.75 चमचा इतका घातलेला आहे. याचं वजनी प्रमाण 15 ग्रॅम इतकं आहे. 1 किलो पिठासाठी 30 ग्रॅम पापडखार लागतो. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं जर जास्त घातलं गेलं तर पापडांना पिवळसर रंग येतो. हे पाणी चांगलं उकळवून घेतलेलं आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि लाकडी चमच्याने आपल्याला पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे लाकडी चमच्याचा वापर करा म्हणजे पीठ कमी चिकटलं जातं. तर हे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं पीठ या पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. फक्त आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे, जास्त गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. तर सगळं पीठ मी या पाण्यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं पीठ घालून घेतलेलं आहे. 1 वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी परफेक्ट प्रमाण होतं. जर अगदीच जुने तांदूळ असतील तर इथे थोडंसं पाणी जास्त लागू शकतं, म्हणजे अगदी 1 ते 2 चमचेच. तर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिट चांगली याला वाफ येऊ द्यायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. हे पीठ चांगलं उकडून घेतलेलं आहे. असा चमच्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा आणि हे पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पीठ गरम असतानाच आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे. गरम आहे पीठ म्हणून मी ते हाताचा वापर न करता माझ्याकडे असं लाकडी मॅशर आहे त्याने व्यवस्थित असं एकत्र करून घेते. हे बघा, मॅशरने चांगलं असं गुठळ्या मोडत मोडत आपल्याला पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ गरम असतानाच हे चांगलं एकजीव होतं. हे बघा, छान असं एकजीव झालेलं आहे. आता हे पीठ पुन्हा एकदा आपल्याला उकडवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला सतत तेलाचा हात अजिबात लावायचा नाही आहे. जर या पिठामध्ये आपण तेलाचा हात लावला किंवा तेल घातलं तर पापड लाटल्यानंतर जेव्हा आपण डब्यात भरून ठेवतो तेव्हा त्या पापडांना तेलाचा एक विशिष्ट वास येतो. आता या पिठाचे असे गोळे करून घेतलेले आहेत आणि जसं आपण उडीद वड्यासाठी वडे करतो तसं या गोळ्यांना मध्ये असे होल करून घेतलेले आहेत आणि चाळणीमध्ये आपल्याला हे उकडत ठेवायचं आहे. चाळणीच्या ऐवजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. त्यावेळी डब्यामध्ये हे पीठ ठेवायचं, तळाशी पाणी ठेवायचं आहे आणि कुकरमध्ये 5 शिट्ट्या करायच्या किंवा चाळणीमध्ये असं हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. चाळणीला खाली अजिबातही तेल लावलेलं नाही आहे, असंच पीठ वाफवून घेत आहे.
झाकण ठेवलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला साधारण 30 ते 35 मिनिट चांगलं वाफवून घ्यायचं आहे. पाण्याला सुरुवातीला उकळी आल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आणि 35 मिनिट या पिठाला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. आता हे बघा, हे पीठ चांगलं गरम असतानाच पुन्हा एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे. यातले मी फक्त 2च गोळे काढून घेतेय, कारण हे खिच्चे आपल्याला पीठ गरम असताना छान लाटता येतात किंवा पुरी यंत्रावरती हे खिच्चे न लाटतासुद्धा अगदी पटापट होतात. पण हे पीठ गरम असतानाच याचे छान पापड लाटता येतात, म्हणून आपण इथे फक्त 2 गोळे घेतलेले आहेत आणि पुन्हा एकदा लाकडी मॅशरने मी हे चांगलं असं मॅश करून घेते. जर पीठ असं चिकटत असेल तर त्यावेळी मध्ये मध्ये पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित असं आपल्याला मळता येतं. तर हे बघा, असं छान अगदी लोण्यासारखं मऊसूत हे पीठ मळून घेतलेलं आहे. पाण्याचा हात लावून घेतेय आणि या पिठाचे आपल्याला छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत. उरलेलं बाकीचं जे पीठ आहे ते पातेल्यावरती चाळणीत झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे ते गरम राहील. आता या पिठाचे छान असे गोळे घोळवून घ्यायचे आहेत आणि गोळे छोटे छोटेच करायचे आहेत, कारण हा पापड लाटल्यानंतर जेव्हा आपण तळतो तेव्हा तो छान फुलला जातो, कढईभर होतो. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळे हे गोळे करून घेतल्यानंतर ते आपल्याला झाकून ठेवायचे आहेत, कारण हे पीठ गरम गरम असतानाच आपल्याला हे पापड लाटून घ्यायचे आहेत. पीठ चांगलं असं घोळवून घ्यायचं आहे, म्हणजे पापडांना चिरा पडत नाहीत. आता आपण पापड लाटायला घेऊया. लाटण्याने सुद्धा लाटून घेऊ शकतो किंवा माझ्याकडे असं हे पुरी यंत्र आहे, यावरती सुद्धा पटापट होतात. खाली एक पॉलिथिनचं शीट ठेवलेलं आहे, मध्ये पिठाची गोळी आणि वरून दुसरा एक पॉलिथिन शीट किंवा दुधाची पिशवी असते ती वापरली तरीही चालेल. असं चांगलं 2 ते 3 वेळा प्रेस करायचं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता की सगळीकडून एकसारखा असा हा पापड छान असा तयार झालेला आहे. जर असं हे पुरी यंत्र नसेल तर पोळपाटावरती ही गोळी ठेवायची आहे आणि वरून ताटलीने दाब द्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पटापट पीठ गरम असतानाच हे पापड चांगले असे लाटले जातात. मी एक असं मोठं पॉलिथिनचं शीट घेतलेलं आहे, त्यावरती आता आपण हे सगळे पापड घालून घेऊया किंवा एखादं गव्हाचं पोतं असेल ते सुद्धा कापून तुम्ही त्याचा इथे वापर करून घेऊ शकता. याच पद्धतीने मी आता सगळे हे इथे पापड करून घेतेय. पापड लाटण्याचा हा त्रासही नाही आणि एकसारखे छान असे हे पापड तयार होतात. हे बघा, खूप मस्त पीठ गरम असताना हे पापड खूप चांगले तयार होतात.
तर उरलेलं जे पीठ आहे ते सुद्धा मी नंतर घेतलं, छान मळून घेतलं आणि हे पापड तयार करून घेतले. एक दिवस घरातच सावलीत सुकवले, त्यानंतर 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये हे पापड चांगले वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता की पापड किती छान झालेले आहेत, अजिबातही चिरा पडलेला नाही किंवा कुठेही तुटलेले नाही आहेत. पापडाची खिशी घेताना पाण्याचं योग्य प्रमाण आणि शिजवण्यासाठीचं योग्य वेळ, त्यामुळे हे पापड परफेक्ट होतात. तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण पापड तळून घेऊया. हे बघा, अगदी दुप्पट ते तिप्पट असे हे पापड छान फुलले जातात आणि एकदम पांढरे शुभ्र होतात, हलके होतात, तेलही अजिबात शोषलं जात नाही. जर हे पापड तुम्ही पोळपाटावरती लाटणार असाल तर खूप जास्त पातळ लाटायचे नाही आहेत, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत, कारण वाळल्यानंतर ते अजून पातळ होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने परफेक्ट असं आपण हे तांदळाचे खिच्चे पापड केले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.